आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा रे बाबा नवोगच काय ती कशाला लावताय पुण्यातला पहिला महापौर एक ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष महानगरपालिकेची गाडी वापरली नाही मी पार्टनर आहे त्या पार्टनरशिप मधली माझी गाडी मी वापरली मी स्वतःची गाडी वापरली स्वतःच इंधन वापरलं अरे बाबा इतका कृतज्ञ का होताय दंगेकरांनी पुन्हा तुमच्यावरती आरोप केला अरे बाबांनो अरे ऐक ना अरे बाबांनो आता मला एक कळत नाही मला एक कळत नाही रोज सकाळी तुम्ही तिथं जाता ते खोट बोगस काही ट्विट करतो तो बाबा आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय आता मी तुम्हाला सांगतो मी दोन वेळा स्पष्टीकरण दिलं आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा रे बाबा न उगतच काय ती लावताय गाडी बरोबर मी तुम्हाला सांगतो पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष महानगरपालिकेची गाडी वापरली नाही राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी गाडी कुठली आहे बडेकर प्रॉपर्टी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलंय की मी या पार्टनरशिप मध्ये मी पार्टनर आहे त्या पार्टनरशिप मधली माझी गाडी मी वापरली मी स्वतःची गाडी वापरली स्वतःचं इंधन वापरलं अरे बाबा इतका कृतज्ञ का होत आहे पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक महापौर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी अडीच वर्ष वापरली बाबांनो ही बातमी अशी करा ही निगेटिव्ह करू नका उग जर रोज काहीतरी चाललंय एक वेळ लागलेला काय म्हणलं विकृत मनोवृत्तीचा माणूस रोज काय ते बोलतो तुम्ही रोज बातमी करताय तुम्ही काय नाही आता बाद झालं मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला सांगतो आता नाही जाऊ द्या हे बघा नाही ऐक ना आता तो मुद्दा सोडा मी तुम्हाला आजही सांगितलं की मी त्या माणसावर इलेक्शनला पण नाही बोललो व्यक्तिगत द्वेष कुठतरी आकस आणि याच्या मला वाटतं आता हे तुम्ही चालवणार का नाही एकमेव वापरले पुण्याचा ज्यांनी स्वतःची गाडी वापरली ती गाडी कुठली वापरली अफिडेव्हिट मध्ये दिलेली गाडी वापरली त्या पार्टनरशिप मध्ये मी होतो ती गाडी वापरली माझी आहे ना अरे काय चाललंय काय ती पोस्ट टाकली तुम्ही पण आपल्या लगेच तुम्हाला वाटतं सनसनाटी काहीतरी काही सनसाटी नाही बोगस कार्यक्रम चाललाय त्याचा त्याला आता तुम्हीच थांबवा तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव हो, आणि मग बातमी करा हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबा नो तेव्हा आता हे शेवटचं स्पष्टीकरण आहे मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही मला काही उत्तर द्यायचं नाही आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत बघा दोन हजार अकरा ला त्याच्यावरती फौजारी गुन्हा दाखल जमीन बळकवली कोथरूड मध्ये त्याला अटकपूर्व जामीन त्यांनी जामीन नाही घेता पळाला होता तो जामीन कुठं ते त्याला मिळाला मला काही माहित नाही असे गुन्हे त्याच्यावरती बाबा नो बघा ना तुम्ही वक बोर्डाचा गुन्हा आहे हा गुन्हा आहे दहा गुन्हे माझ्यावर एक गुन्हा दाखवा उद्या आपलं काहीतरी रोज त्यांनी काही दिबडबड करायची आणि रोज आपली मीडिया मात्र चालली आहे अरे नका करू आता माझं म्हणजे खूप काम करायचं आपल्याला बघा आज देशात एकावन्न हजार तरुणांना नोकरी दिली मोदीजींनी उद्या माझा जनता दरबार आहे सतरावा तेरावा जनता आहे उद्या माझा आज प्रत्येक जनता दरबाज पाच पाच दहा हजार लोकांची काम मी करतो हेच लावणारे बाबांना सांगलं ते काहीतरी उगेल आपल्या त्याला नाही काम नाही धंदा सगळीकडे लोकांनी टाकून दिलेलं आहे उगेल आपल्या ते रोज काहीतरी आणि आपण रोज चालवतोय